महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अगोदर आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि ओबीसीमध्ये जो संघर्ष पेटलेला होता तो संघर्ष लोकसभेच्या निवडणुकीनंतर अधिक तीव्र होताना आपण पाहिला आणि म्हणून त्याची जी तीव्रता होती ती तीव्रता गावखेड्यापर्यंत पोहोचली होती. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ओबीसी आणि गरीब मराठ्यांचा जो संघर्ष सुरू झालेला होता तो शांत व्हावा, ते वातावरण शांत व्हावं, त्यांच्यातलं जे काही धुमसत असलेलं वातावरण आहे त्यातली जी दाहकता आहे ती शांत व्हावी, याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर SC ST OBC आरक्षण बचाव यात्रा काढण्यात आली. खरं म्हणजे हा जो संघर्ष आहे ओबीसी आणि गरीब मराठ्यांमधला तो राजकीय असू शकतो, परंतु तो सामाजिक संघर्ष असता कामा नये. कारण तो सामाजिक संघर्ष, गावखेड्यांमधला सामाजिक संघर्ष हा फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला पुरवणारा नाही आणि म्हणून ही आरक्षण यात्रा काढण्यात आली. या आरक्षणामुळे आज आपण पाहतो की गाव खेड्यांमधला जो ओबीसी आणि गरीब मराठा यांच्यातला जो संघर्ष आहे तो पूर्णपणे निवळला आहे, शांत झालेला आहे. त्यामुळं दोन्ही समूहातलं वातावरण एक सलोख्याचं वातावरण पाहायला दिसतंय. परंतु अलीकडच्या काळामध्ये ओबीसीच्या बाबतीत ही आरक्षण यात्रा होती म्हणून असा मुद्देभेद करून शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, शिवसेना उद्धव ठाकरेंचे नेते किंवा काँग्रेसचे नेते हे वंचित सोबत असणारे मराठा समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना लाईन मारण्याचा कार्यक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. आम्ही खात्रीनं सांगतो की त्यांनी कितीही लाईन मारली तरी देखील वंचित सोबत असणारा मराठा समाजातला कार्यकर्ता हा त्यांच्या गळाला लागणार नाही.